नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आत्ताच्या ब्रेकिंग न्यूजमध्ये. मित्रांनो, जालन्यामध्ये सोमवारी भर दिवसा मंठा चौफुली परिसरामध्ये jalna king या नावानं प्रसिद्ध असलेला तरुण गजानन तौर या तरुणाची गोळ्या झाडून त्याची निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्येनंतर जालना शहरामध्ये शरीर मिटता है नाम नहीं अशा आशयाच्या होर्डिंग्ज तौर याच्या समर्थकांनी ठिकठिकाणी लावले होते. सोशल मीडियावर देखील तौर याच्या हत्येनंतर अनेकांनी व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती श्रद्धांजलीचे स्टेटस ठेवले होते. कमेंट्समध्ये हळहळ व्यक्त होत होती. jalna king gajanan taur याची हत्या का झाली असावी अशी चर्चा जिल्ह्याभरामध्ये रंगताना दिसत होती. या संदर्भामध्ये अनेक तर्क लावण्यात येत होते. पहिल्या दिवसापासून पोलिसांनी या प्रकरणाचा कसून तपास केला. चार पथकं नेमून आरोपीची शोध मोहीम सुरू होती. दरम्यान सुरुवातीला ही हत्या जुन्या वादातून आणि पैशाच्या वादातून झाली असल्याचं सांगण्यात येत होतं. मात्र आरोपी हे वेगवेगळ्या ठिकाणी राहत असून ते एकत्र कसे आले? ही हत्या सुपारी घेऊन तर झाली नाही ना, असा संशय पोलिसांना आला असून पोलीस त्या अनुषंगाने तपास करत आहेत. गजानन तौर याच्या हत्येप्रकरणी संशयित आरोपी लक्ष्मण गोरे, रोहित ताटीमापुलवार हे पोलिसांच्या ताब्यात असून त्यांना न्यायालयानं दहा दिवसांची बावीस डिसेंबरपर्यंतची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर संशयित आरोपी भगवान डोंगरे याच्यावर चाकून वार झाल्यानं त्याच्यावर छत्रपती संभाजीनगर इथे दवाखान्यामध्ये उपचार सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. तर टायगर टायगर नावाचा आरोपी हा फरार आहे. दरम्यान तौर प्रकरणातील पाच पैकी दोन आरोपींचा जालना नांदेड असा प्रवास आढळल्यानं आरोपींनी एकत्रित येऊन सुपारी घेऊन तर ही हत्या केली नाही ना, या दृष्टीनेही जालना पोलीस खोलवर जाऊन तपास करत आहेत. नव्या संशयाची सुई अद्याप पोलिसांच्या हाताला न लागलेल्या टायगर याच्यावरतीच आहे. आरोपीने यापूर्वी सेवली भागात जमिनीच्या वादातून एकाची हत्या केल्याचा पोलीस रेकॉर्ड आहे. आरोपीची पार्श्वभूमी पाहता त्याचा या हत्या प्रकरणातील सहभाग पोलिसांना सुपारी दिली असल्याचा संशय येण्यासाठी कारण ठरतोय. त्यामुळे या हत्या प्रकरणाचं गूढ आता आरोपींच्या शोधानंतरच संपेल असं दिसतंय. तर मग मित्रांनो, अशा प्रकरणात आता पुढे काय होतंय, गजानन तौर या व्यक्तीची हत्या का झाली, हे सगळं जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. या संदर्भातील नवनवीन अपडेट्स आपण लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.